तांदळाची आज आपण खीर बनवतोय. ही खीर थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्याचं टेक्स्चर एकदम दाणेदार असं असणार आहे आणि रबडीसारखी दाटसर अशी आज आपण खीर बनवतोय. आणि तुम्ही प्रसादाला देखील ही खीर बनवू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवार करतो ना, त्यावेळी देखील तुम्हाला प्रसादाला ही खीर प्रसाद म्हणून देखील बनवता येणार आहे. त्यामुळे तुम्हाला रेसिपी जी आहे ना ती शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. तांदळाची खीर बनवतोय आणि खीर बनवण्यासाठी जो आपण तांदूळ घेतलेला आहे ना तो इंद्रायणीची मी कणी घेतलेली आहे. जर तुम्हाला अक्का इंद्रायणी तांदूळ वापरायचा असेल तरी तुम्ही ते पण वापरू शकता किंवा तुम्हाला आंबे मोहरसुद्धा तांदूळ वापरता येणार आहे खिरीसाठी. तांदळाला कसा छान वास असला ना खीर पण कशी छान होते आणि खायला पण छान लागते. त्याच्यामुळे इथं आपण इंद्रायणी घेतलेला आहे आणि कणी आपण अर्धा तास एवढी भिजवून घेणार आहे. तोपर्यंत ड्रायफ्रूटमध्ये ना आपण किसलेलं खोबरं, पिस्ता, काजूचे काप, बदामचे काप आणि फ्लेवरसाठी आपण विलायची घेतलेली आहे. त्याच्यामुळे कसं खिरीला एक छान असा फ्लेवर बसतो. आणि अर्धा तास एवढी आपण कणी जी भिजायला ठेवली होती ना इंद्रायणीची, ती आता आपल्याला जाडसर अशी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. जाडसरच वाटायचं, त्याच्यामुळे जे खिरीला टेक्स्चर येतं ना एकदम छान दाणेदार येतं. त्याच्यामुळे आपण इथं जाडसर अशी कणी वाटून घेतली आणि कढई ठेवली आपण. आता कढईमध्ये आपल्याला ना खसखस भाजून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती भाजायची, त्याच्यामुळे जी आपली खसखस आहे ना ती छान भाजल्या जाते आणि खिरीमध्ये नंतर आपण ना घालणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, खीर छान लागते खसखस घातल्यामुळे. तांदळाच्या खिरीला खसखस घालायची, त्याच्यामुळे जी खीर आहे ना ती चवीला खूप छान लागते. त्याच्यामुळे इथं आपण खसखस लो फ्लेमवरती भाजून घेतली. त्याच कढईमध्ये अर्धा चमचा एवढं तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये इथं किसलेलं खोबरं, पिस्ता, काजू, बदाम हे आता आपल्याला ना तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजायचं ब्राऊन कलर येईपर्यंत. म्हणजे काय होतं, जे ड्रायफ्रूट आहे ना ते थोडंसं क्रंची होतं आणि खिरीमध्ये खाताना देखील ते छान लागतं. त्याच्यामुळे इथं आपण ना लो फ्लेमवरती एक मिनिटभरासाठी ना भाजलेलं ड्रायफ्रूट आता आपण ना हे सगळं आता एका ताटामध्ये ना काढून घेणार आहे. आता इथं आपण ताट घेतलेलं आहे, हे ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये ना आता आपल्याला ना खीर तयार करायची आहे. त्यासाठी इथं आपण एक ग्लास एवढं पाणी घालून घेतलं कढईमध्ये आणि पाण्याला ना आपल्याला एक चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस लो करायचा आहे. इंद्रायणीची कणी जी आपण जाडसर अशी वाटून घेतली होती ना ती आता आपण उकळत्या पाण्यामध्ये मिक्स करतोय. मिक्स करत असताना इथं आपण गॅसची फ्लेम ना लोच ठेवायची आहे, नाहीतर काय होईल, मिश्रणाच्या ना गुठळ्या तयार होतील. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम लो ठेवून आपण सतत ना चमच्याने मिश्रण मिक्स करून घेतोय. सतत आपल्याला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे असं.
जसं मी करून घेतलं आहे ना त्या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आणि आता आपल्याला मिश्रण थोडंसं ना शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती एक मिनिटासाठी. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना दूध ओतून घ्यायचं आहे. दूध इथं आपण घेताना ना म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. फुल क्रीमच दूध घ्यायचं, त्याच्यामुळे आपली खीर ना चवीला आणखी छान होते. त्याच्यामुळे आपण इथं फुल क्रीम दूध घेऊन आता आपण ना चमच्याने मिक्स करून घेतोय. चांगलं मिक्स करून घ्यायचं मिश्रण दुधामध्ये सुद्धा, इथं बघू शकता. आणि आता आपल्याला लो फ्लेमवरती ना थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती आपण थोडंसं शिजवून घेणार आहे. आणि नंतर इथं बघा मी गॅसची फ्लेम जरा थोडीशी फुल केलेली आहे. फुल फ्लेमवरती आपल्याला पाच मिनिटासाठी ना खीर ना आपण उकळून घेणार आहे. खीर थोडीशी उकळली ना ती दाटसर होते, त्याच्यामुळे आपण थोडीशी खीर इथं उकळून घेतली आणि लो फ्लेमवरती आता आपण खीर थोडीशी शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण ना आता खिरीमध्ये साखर घालायची आहे आपल्याला. पण इथं मी काय करणार आहे, साखर जी आहे ना ती मेल्ट करून घालणार आहे. मेल्ट करून साखर घातल्यामुळे जी आपली खीर आहे ना ती एकदम चवीला छान लागते. जशी बासुंदी असते ना त्या पद्धतीने खीर लागते. त्याच्यामुळे इथं आपण साखर ना शंभर ग्रॅम एवढी पॅनमध्ये ना लो फ्लेमवरती मेल्ट करून घेतलेली आहे. लो फ्लेमवरतीच करायची. लो फ्लेमवरती छान अशी साखर ना मेल्ट होते. आता इथं साखर ही मेल्ट झालेली आहे. आता खीर पण आपली ना इकडं शिजत आलेली आहे. आणि इथं आपल्याला ना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेम असतानाच आता आपण काय करणार आहे, खिरीमध्ये ना साखर वतून घेणार आहे. आणि साखर वतताना ना आता ही मेल्ट केलेली असते त्यामुळे ती गरम खूप असते, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, थोडी थोडी खिरीमध्ये साखर वतायची आहे. आता इथं बघा मी अशी थोडी थोडी साखर वतून घेतलेली आहे खिरीमध्ये. आणि नंतर मग आता आपण काय करणार आहे, चमच्याने ती साखर ना लगेच मिक्स करून घ्यायची आहे. नाहीतर काय होतं, साखरेचे थोडे खडे होतात परंतु नंतर ते मेल्टही होतात. साखर आपण खिरीमध्ये मिक्स करून घेतली. साखर मिक्स केल्यानंतर खीर आपण ना थोडीशी शिजू देणार आहे. जसजशी खीर शिजते ना साखर वतल्यानंतर तसतसा ना खिरीला खूप छान कलर येतो, ब्राऊन कलर येतो. आता इथं बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा ना खिरीला कलर आलेला आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना फ्लेवरसाठी विलायची पावडर घालायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, खिरीला एक छान असा फ्लेवर येतो आणि खीर खायला देखील एकदम छान लागते. त्याच्यामुळे आपण इथं विलायची पावडर घालून घेतली. आणि नंतर मग खसखस आणि जे आपण ड्रायफ्रूट सुके भाजून घेतले होते ना तुपामध्ये ते घालून घ्यायचे. त्याच्यामुळे आपली खीर आणखी चवीला छान लागते आणि ड्रायफ्रूट देखील खिरीमध्ये एकदम छान लागतं खाताना. त्याच्यामुळे आपण सर्व ड्रायफ्रूट खिरीमध्ये घालून घेतलेलं आहे.
खिरीचं टेक्स्चर बघू शकता, एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. कलर देखील खूप अप्रतिम आलेला आहे आणि रबडीसारखी एकदम चविष्ट अशी आपली खीर झालेली आहे. एकदम छान होते. ह्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ना गुरुवार करत असतो महालक्ष्मीचे आणि महालक्ष्मीला ना खीर खूप प्रिय आहे, त्यावेळी तुम्ही प्रसाद म्हणून ही खीर बनवू शकता. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा.